नमस्ते, गृहिणी समुपदेशक या मराठी यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. अजूनही कोणी आपला चॅनल पाहत नसेल, लाईक केलं नसेल, शेअर केलं नसेल, सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. तर आपले व्हिडिओ तुम्ही ऐकतच असाल. तर आजचा व्हिडिओ आहे व्यक्तीला येणारा सततचा थकवा. हा थकवा कशामुळे होतो, का येतो, आपल्या शरीरात अशी कोणती कमतरता आहे ज्याच्यामुळे सतत काम करताना ते काम करायला देखील नकोसं वाटतं, एका जागेवरती बसल्यानंतर ती जागा देखील उठावीशी नको वाटते. तर असं का होतं ह्याचा कधी तुम्ही विचार केला आहात का? तर नक्कीच आपला हा व्हिडिओ तुम्ही आज ऐकल्यानंतर तुम्हाला जाणवेल की आपण कुठे चुकतो आहोत, आपल्याला काय करायला हवं. तर ऐकणार ना हा आजचा व्हिडिओ? तर चला तर मग आपण आता हा आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. स्टॅमिना, व्यक्तीची ताकद. तर व्यक्तीच्या ताकद आणि व्यक्तीच्या शरीरामध्ये असणारी ऊर्जा ह्यांचा एकंदरीत एक खूप छान मिलाप आहे. व्यक्तीचं शरीर आणि मेंदू दोन्ही विविध कामांसाठी सक्षम होतात. वास्तविक बघता प्रत्येक व्यक्तीची क्षमता, कुवत, त्याच्या शरीराची ऊर्जा सहनशीलतेच्या पातळीवरती अवलंबून असते. म्हणजेच प्रत्येक व्यक्तिगणिक ही ऊर्जा वेगवेगळी असते. तर ही ऊर्जा टिकवून ठेवण्यासाठी ज्याच्यामुळे तुम्हाला थकवा येणार नाही, तर ह्यासाठी काय करावं लागेल की सकाळी उठल्यानंतर जास्तीत जास्त दोन तासांमध्ये न्याहारी करणं खूप गरजेचं आहे. दिवसाच्या सुरुवातीला पहिलं खाणं म्हणजेच आपली न्याहारी, त्यामध्ये कुठल्याही प्रकारची टाळाटाळ करू नका. दिवसभराची जर ऊर्जा किंवा क्षमता तुम्हाला टिकवायची असेल तर तुमच्या दिवसाची सुरुवात ही न्याहारीपासूनच झाली पाहिजे. ज्या व्यक्ती सकाळी न्याहारी करून मग व्यायाम करतात त्यांच्या शरीरात कार्बोहायड्रेटचे रूपांतर लगेच ऊर्जेमध्ये होते, त्या म्हणजेच त्यांची क्षमता आणि ताकद अधिक असते. त्यासाठी दिवसाची सुरुवात आरोग्यदायी आणि पोषक घटनांयुक्त न्याहारीनं करणं खूप गरजेचं आहे. म्हणजे तुम्हाला आवडणारा नाश्ता करू शकता. काहींना नाश्ता करणं म्हणजे काही वेळेला प्रॉब्लेम येतात, म्हणजे काही गरीब असतात, म्हणजे त्यांना असं सतत रोज सकाळी उठून नाश्ता करणं होत नाही किंवा एका वेळचं खाताना देखील प्रॉब्लेम येतात. काही वेळेला रात्रीचं अन्न शिल्लक असतं, तर अशा वेळेला त्या रात्रीच्या अन्नाला देखील फोडणी देऊन तुमची सकाळची न्याहारी तुम्ही बनवू शकता. तर ह्याच्यामध्ये काय आहे की दिवसाची सुरुवात आरोग्यदायी घटनांनी जर केली तर आपल्या चयापचय क्षमतामध्ये सुधारणा होते. म्हणजे काय, आपल्या वेळेला काही वेळेला अपचन होतं, तर असं अपचन सतत होऊ नये, ॲसिडिटी होऊ नये यासाठी वेळच्या वेळी जेवणं, न्याहारी करणं खूप गरजेचं असतं. शिवाय रात्रीच्या झोपेच्या आठ तासानंतर म्हणजे हा एक प्रकारचा कडक उपवासच असतो आणि ह्या उपवासानंतर शरीराला ज्या ऊर्जेची गरज असते ती ह्या न्याहारीतूनच व्यक्तीला मिळते.
त्यानंतर आहे पाणी आणि द्रवपदार्थ. त्यामध्ये कुठले द्रवपदार्थ आणि पाणी असतील, म्हणजे पाणी शरीराच्या ऊर्जेची कमतरता जाणवत असेल तर शरीरात पाणी कमी होते किंवा शरीराचे निर्जलीकरण झालेले असू शकते. शरीराला ऊर्जावान टिकवून ठेवण्यासाठी पाणी आणि द्रवपदार्थ अधिक प्रमाणात घेणं खूप गरजेचं असतं. म्हणजे पाणी पिताना घटघट एक लिटर पाणी पिणं योग्य नाही आहे, तर नियमित अंतरानं पाणी पिणं खूप गरजेचं असतं. ज्या स्त्रियांना सतत थकवा जाणवतो त्यांनी आपल्या न्याहारीमध्ये एक कप बिटाच्या वाटी बिटाचा रस किंवा बिटाचे काप करून खाणं खूप गरजेचं असतं. त्यामुळे काय होतं की त्या बिटामध्ये नायट्रेट असल्यामुळं त्याचे नु रूपांतर नायट्रिक आम्लात होते आणि त्या स्त्रीचं रक्ताभिसरण अधिक चांगल्या प्रकारे होऊन त्या व्यक् स्त्रीचा रक्तदाब नियंत्रण ठेवण्यास मदत करतं. रक्तदाब म्हणजेच आपलं बी पी व्यवस्थित नॉर्मल राहतं. तिसरं आहे कोमट पाणी. शरीरातील पचनक्रिया किंवा चयापचय वेगाने होण्यासाठी, आपली पचन संस्था व्यवस्थित राहण्यासाठी कोमट पाणी पिणं खूप गरजेचं आहे. हा एक सर्वसामान्य आणि प्रभावी असा एक उपाय म्हणायला काही हरकत नाही आहे. सकाळी अनुशापोटी एक ग्लासभर कोमट पाणी पिल्यानं काय होतं, किंवा त्यानंतर आपण दुपारी जेवणानंतर किंवा दिवसातून दोन ते तीन वेळा थोड्या थोड्या प्रमाणात जर कोमट पाणी पिलो तर त्यामुळं आपली ताकद आणि सहनशक्ती चांगली राहते. कार्बोहायड्रेट्सचे सेवन. कार्बोहायड्रेट शरीराला ताकद देण्यातला एक महत्त्वाचा घटक आहे. हल्ली कार्बोहायड्रेट वगळण्याची आहारशैली अंगीकारली जाते, पण त्याचे आरोग्यावर दुष्परिणाम देखील होऊ शकतात. कार्बोहायड्रेटमुळे शरीराला साखर मिळते, त्यामुळे शरीराला ऊर्जा तर मिळतेच पण क्षमताही वाढते. शरीर हे काय असतं की ऊर्जेचं मुख्य इंधन म्हणून कार्बोहायड्रेटयुक्त खाद्यपदार्थाचं सेवन करणं आवश्यक असतं. आणि कार्बोहायड्रेट कशामध्ये असतं तर आपली ज्वारीची भाकरी, नाचणीची भाकरी, बाजरी, भात इत्यादी आपला जो रोजचा आहार आपण खातो तर ते काय असतं, कार्बोहायड्रेटयुक्त असतं. त्यानंतर आपल्या शरीरातले साखरेचे प्रमाण नियंत्रित ठेवण्यासाठी देखील ते मदत करतं. ताजी फळे, सुकामेवा, रताळे, ब्राऊन ब्रेड, ब्राऊन राईस इत्यादी कार्बोहायड्रेटचे एक चांगले स्रोत आहेत. त्यामध्ये आहे मॅग्नेशियम. शरीरातल्या ग्लुकोज अर्थात साखरेचे रूपांतर म रूपांतर ऊर्जेत करण्यासाठी मॅग्नेशियमचा वापर खूप खूप होतो. त्यामध्ये शरीराला ऊर्जा मिळते. हिरव्या पालेभाज्या, सुकामेवा, बिया, मासळी, सोयाबीन, केळे तसेच डार्क चॉकलेटमध्ये देखील काय आहे, मॅग्नेशियमचं प्रमाण खूप चांगलं असतं. पण ते दिसतं म्हणून फटाफट खाणं हे काही योग्य नाही. प्रत्येक खाण्याला काहीतरी लिमिटेशन असायला हवे, जेणेकरून त्याचा देखील तुमच्या शरीरावरती विपरीत परिणाम होणार नाही आहे. त्यानंतर आहे मीठ. आहारात मिठाचा वापर हा योग्य प्रमाणातच झाला पाहिजे. नियमित व्यायाम करत असाल तर कोणत्याही शारीरिक हालचाली करत असतात तेव्हा घाम येतो, त्यातून अनेक खनिजे शरीरातून बाहेर पडतात.
मिठाचे सेवन कमी प्रमाणात झाल्यास इलेक्ट्रोलाइट्सचे असंतुलन बिघडते. त्यामुळे काय होतं की शरीरातील सोडियमचे प्रमाण कमी होतं. सोडियमचं प्रमाण कमी झाल्यामुळं का होतं, चक्कर येते, त्यानंतर आपली क्षमता ताकद कमी पडते. त्यामुळे किमान आपल्याला दिवसातून दोन हजार तीनशे ते दोन हजार चारशे मिलीग्रॅम मिठाचं सेवन जरूर केलं पाहिजे. त्यानंतर आहेत शारीरिक व्यायाम. रोज सकाळी उठलं की व्यायाम केल्यानं स्नायूंची क्षमता वाढते, त्यामुळे पूर्ण दिवस खूप छान फ्रेश जातो, कुठल्याही प्रकारचा थकवा जाणवत नाही. हलका व्यायाम करणे जसं धावणे, सायकलिंग करणं, स्विमिंग, चालणे यामुळे काय होतं, शरीरातला उष्मांक जळतात आणि सहनशक्ती वाढते. योग देखील करणं खूप गरजेचं असतं. योगामुळे काय होतं की उत्तम व्यायाम एक योग एक उत्तम व्यायाम पद्धती आहे आणि योगा केल्यामुळं चयापचय सुधारते, त्यानंतर चयापचयची क्षमता वाढते, आपले मानसिक ताणतणाव चिंता दूर होतात. जर काही तुम्हाला सांध्याचे, मणक्याचे, कमरेचे जर काही आ विकार असतील तर त्यातून तुम्हाला नियमित व्यायाम केल्यामुळं काय होतं की तुमचे जे काही आजार आहेत ते हळूहळू पूर्णतः नष्ट व्हायला निर्माण होते आणि तुमच्या शरीरामध्ये खऱ्या अर्थानं रोगप्रतिकारक शक्ती वाढायला देखील सुरुवात होते. म्हणजे तुमचं शरीर स्वतःच रोगप्रतिजैविक तयार करायला मदत करतं. त्यामध्ये महत्त्वाचं आहे पुरेशी झोप. माणसाला काम करायची इतकी सवय असते की या आजकालच्या धावपळीच्या जीवनामध्ये व्यक्तीला आठ तासांची पुरेशी झोप अजिबातही मिळत नाही. माणसाला कष्टाची जशी सवय हवी तशी पुरेशी झोप असणं देखील खूप गरजेचं आहे. त्यामुळं काय होतं, तणाव कमी होतो, चयापचय प्रक्रिया चांगली राहते, पचनतंत्र चांगलं होतं. शांत व पुरेशी झोप असेल तर आपली क्षमता आणि ताकद वाढण्यास मदत होते. रात्री शांत झोप लागण्यासाठी झोपण्यापूर्वी किमान दोन तास आधी जेवण करणं खूप गरजेचं आहे. जेवल्यानंतर शतपावली करणं गरजेचं आहे. तसेच झोपण्याआधी सर्व इलेक्ट्रॉनिक्स गॅजेट्स बंद करणं ते खूप गरजेचं आहे. त्यामुळे डोळे, मेंदू यांची सक्रियता कमी होऊन चांगली झोप लागण्यास मदत होते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, खरंच तुम्हाला यामुळेच तुमचा स थकवा दूर करण्यास मदत होईल की नाही हे नक्कीच तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवायला हरकत नाही आहे. तर ज्या व्यक्तीची क्षमता चांगली असते त्याचं काय होतं, त्याला देखील काम करण्याचे एक छानशी ऊर्जा प्राप्त होते. म्हणून सततचा थकवा दूर करण्यासाठी न्याहारी, पाणी, कोमट पाणी, कार्ब कार्बोहायड्रेट्सचे सेवन करा, मॅग्नेशियम, आहारात मिठाचं योग्य प्रमाण, व्यायाम नियमित करणं गरजेचं आहे आणि जास्तीत जास्त करून पुरेशी झोप घेणं देखील आपल्या शरीरासाठी खूप चांगलं आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्कीच कळवा. त्यानंतर पुन्हा भेटू येणाऱ्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.